मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
काम मोठंच आहे ते आपल्या देशभरामध्ये गेलेलं आहे. आम्ही ज्या तालुक्यात आहोत, ज्या गावात आहोत, तिथे आम्ही मजबूत झालो पाहिजे, हा पहिला विचार केला पाहिजे. कारण आपण ज्या तालुक्यात राहतो त्या तालुक्यामध्ये आम्ही कुठल्याही नाक्यावर, कुठल्याही चौकीवर उभा राहिलो तर लोकांनी आपल्याबद्दल चर्चा करावा, एवढं काम लोकांसाठी केलं पाहिजे. आणि म्हणून लोकांसाठी केलेलं काम ही लोक भावना तयार होतो. आणि म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, महिला कार्यकर्ते आहेत, आपणच पुरुष कार्यकर्त्यांनी त्यांना मदत केली पाहिजे, त्यांना सन्मान दिला पाहिजे, त्यांना काम करण्यासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे. एकमेकाचं धुनी धुनी काढण्यापेक्षा एकमेका कार्यकर्त्यांची गटबाजी तटबाजी न करताना आपल्याला एकमेकाला एकत्रपणे सहकार्य करायचं आहे. प्रत्येक कार्यकर्ता माझा लाख मोलाचा आहे, त्याच्या प्रती चांगलं बोललं पाहिजे. आपण नाही चांगलं बोललो, आपण त्याच्या प्रती जर चुकीचं बोललो तर लोक सुद्धा तसंच बोलणार आहे. आणि म्हणून कोणालाही त्याची संधी देता कामा नये. कार्यकर्ता जो आहे त्याला प्रोत्साहन जेव्हा मिळेल, ज्याला तुम्ही त्याच्या प्रती चांगला बोलाल, त्याला संकटात मदत कराल. पत्रकार बंधू जे आहेत ते नेहमी सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्या राज्य सरकारची, तुमच्या एकनाथ शिंदे साहेबांची अनेक चांगली कामं लोकांसमोर ते ठेवत असतात. पत्रकारांच्या बरोबर पण आपले संबंध हे सलोख्याचे राहिले पाहिजेत. पत्रकारितेच्या माध्यमातून अनेक विषय तुम्ही जे लोकांपर्यंत नेऊ शकत नाही तर पत्रकारितेच्या माध्यमातून ते नेले जातात. आणि म्हणून पत्रकारितेच्या माध्यमातून जे होत असलेले जो सोशल मीडियावरचा एक भाग म्हणून त्यांच्या प्रती आपल्या मनात आदर असायला पाहिजे. पत्रकारितेमध्ये काम करत असताना असं कुठलेच पैसे त्यांना त्यांच्या कुटुंब चालवायला मिळत नसतात. लोक त्यांच्या प्रती जी काय भावना तयार झालेली आहे ती चुकीची आहे. आणि म्हणून माझं नेहमी म्हणणं आहे का तळागाळातल्या शेवटच्या कार्यकर्त्याला घेऊन आपल्याला उभं राहायचं आहे. मी नेता आहे हे डोक्यातनं काढायचं आहे. मी तालुका प्रमुख आहे, मी जिल्हा प्रमुख आहे, मी फलाना आहे. अरे तू ते सैनिक आहेत, त्यांच्या मुलं तू त्या पदावर आहेस, म्हणून आज तुला व्यासपीठ मिळालेलं आहे. तर ते त्याला शेवटच्या कार्यकर्त्याला विसरता कामा नाहीये. पद जो आहे तुझ्या कर्तृत्वाने त्याला शोभा आली पाहिजे. तो कार्ड घेऊन मिळवण्यामध्ये त्याच्यात काय मोठेपणा नाही आहे. आपला कर्तृत्व जेवढा मोठा असायला पाहिजे का तुमच्या कर्तृत्वाला लोकांनी सन्मान दिला पाहिजे, कर्तृत्वाने लोकांनी तुम्हाला मानला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या समोर एवढं मोठं आदर्श आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे आम्ही सैनिक आहोत, याचा आम्हाला सार्थ गर्व अभिमान आहे. आमचं भाग्य आहे असं नेतृत्व आम्हाला मिळालं, याची सदैव या देशाला कायम आठवण राहील. अशा स्वरूपाचा बाळासाहेबांच्या रूपाने एवढा मोठा नेता या महाराष्ट्राने या देशाला दिलं, हे देशाचं भाग्य आहे, एवढं मोठं कर्तृत्व आहे.
आपण अनेक प्रसंग ज्याला बघितलेला आहे. ज्या वेळेला अमरनाथ यात्रा सुरू होती, आतंकवाद्यांनी त्यावेळेला अमरनाथ यात्रा रोखली गेली आणि त्यावेळेला यात्रा थांबली गेली. परंतु दुसऱ्या दिवशी सामन्याच्या माध्यमातून मीडियामध्ये बाळासाहेब म्हटलं होतं, अमरनाथ यात्रा जर होऊ शकली नाही, लोक जाऊ शकली नाही, हिंदूंना जाता आलं नाही, तर उद्या हा यात्रा सुद्धा करता येणार नाही, मुंबईचा एकही विमान उडणार नाही. दुसऱ्या दिवसाला अमरनाथ यात्रा सुरू झाली. एवढी ताकद वंदनीय शिवसेना प्रमुखामध्ये होती. देशाच्या कुठल्याही कोणालाही ज्या शक्य नव्हतं तशा स्वरूपाचं काम बाळासाहेबांनी केलं होतं. बाळासाहेब कुठल्याही धर्मियांच्या विरोधात नव्हते, कारण जर विरोधात असते तर वंदनीय साबीरभाई शेख या महाराष्ट्राचे कामगार मंत्री नसते. त्याच्यामुळं शिवसेना जात पात धर्म पंथ कधीही मानला नाही, पोट जाती विचारली नाही. आपल्या सोबत जे जे पक्षाचे लोक, ज्या ज्या संघटना, जिजाऊ आपल्या सोबत आलेला आहे, निलेश सांबरे आपल्या सोबत आलेला आहे, त्यांचे सुद्धा कार्यकर्ते हे सुद्धा आपल्या सोबत आपण मिळून काम करायचं आहे. मला काय पटतो, मला काय वाटतो म्हणून कोणाला घ्यायचा, मला नाही पटला म्हणून मी विरोध करायचा. संघटनेचा निर्णय एकनाथजी शिंदे साहेब पक्षाचे प्रमुख मुख्य नेते ते घेणार आहेत. तुम्ही आम्ही सगळे कार्यकर्ते आहेत, मी आणि तुम्ही सारखाच आहे. त्यांचा निर्णय हा अंतिम असेल. त्याच्या ह्याच्यामुळं जी काय गोष्ट आपल्याला त्यावेळेला खंत वाटतो, कंठेची खंत ही त्याच्या मनातली आहे. कारण शेकडो करोड रुपये मुरबाडच्या विकासाला जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आम्ही दिलेला आहे. आणि आता जे सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये कंठे आणि आपले जे लोक आहेत त्यांना विकास निधी मुरबाडसाठी द्यायचंही सुरू केलेलं आहे. आताच्या ह्याच्यामध्ये सुद्धा 5-25 कोटी रुपये जे आहेत मुरबाडच्या विकासाला दिले जातील. तुम्ही पारदर्शकपणे सगळ्यांनाच मिळतील हे तुम्ही बघितलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला एकनाथजी शिंदे साहेब, श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला जे ज्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समित्या निवडणुका समोर येत आहे, कार्यकर्त्यांनी आपल्या प्रत्येक गावामध्ये 100-200 फॉर्म जे आहेत सभासद नोंदणी केली पाहिजे, मतदार यादी बघितली पाहिजे, मतदार यादीमधनं माहीत नावं बघितली पाहिजेत, बोगस नावं बघितली पाहिजेत आणि ऑब्जेक्शन घेतला पाहिजे. कारण निवडणुकीमध्ये 1, 2, 5 मताने निवडणूक हारतो जिंकतो. कार्यकर्ता जे आहेत त्यांनी ही बारीक गोष्ट सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना मिळून आपल्यासाठी, आपल्या अस्तित्वासाठी, आपल्याला जनमानसामध्ये आपल्याला आपल्या गावाचा, आपल्या भागाचा विकास करण्यासाठी आपल्या भागातला लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये निवडून गेला पाहिजे, त्याच्यासाठी काम करायचं आहे. आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे.
काम जास्तच केलं पाहिजे, भाषण कमी केलं पाहिजे. बोलताना आपण जे आहे ते माणसं जोडण्याचं काम केलं पाहिजे, माणसं तोडण्याचं काम करता कामा नाही. एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपाने महाराष्ट्रातनं हजारो वेगवेगळ्या पक्षाचे आमदार, नगराध्यक्ष, महापौर, खासदार कितीतरी रोज प्रवेश करत आहेत आणि म्हणून त्यांचा जे काय कर्तृत्व आहे त्या कर्तृत्वामुळेच लोक सोबत येत असतात. आणि म्हणून दुसऱ्यांचा आरोप करण्यापेक्षा दुसरे काय बोलतायत, त्यांच्याकडे काम उरला नाही, त्यांना टीका टिप्पणी केल्याशिवाय दुसरा पर्याय राहिला नाही. लोकांमध्ये गैरसमज पसरवणं आणि लोकांमध्ये अशा स्वरूपाचं वातावरण तयार करणं एवढंच काम उरलेलं आहे. आपल्याला लोकांचं काम करायचं आहे, लोकांसाठी काम करायचं आहे. आपण सरकारमध्ये आहोत, आपला साहेब या ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. कंटे जी खंत आहे तुमची ती मुरबाडची भरून काढू, तुम्ही काळजी करायची गरज नाही. फक्त जे देऊ ते सगळ्यांना प्रत्येक गाव वाईज, विभाग वाईज व्यवस्थितरित्या त्याचं नियोजन करा. त्यांच्याकडे आपण आज बोट करतो, उद्या आपल्याकडे कोणी करणार नाही त्याचीही काळजी घ्या. आणि म्हणून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना या मेळाव्याच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना माझी विनंती आहे का आपण सभासद नोंदणी करा, प्रामाणिकपणे केलं पाहिजे. प्रत्येक गावात 100-200 नोंदणी झाली पाहिजे. मतदार याद्या नीट बघून घ्या आणि आपल्या भागातनं निवडून येण्याची क्षमता असलेला उमेदवार जो आहे त्याचं स्वतःहून आपण सांगितलं पाहिजे का माझ्यापेक्षा हा उजवा आहे, हा याला द्या. त्याचा कारण असं आहे का पक्षाच्या हिताचा, पक्षाच्या भल्याचा आपल्याला काम करायचं आहे. मी याचा आहे, तो त्याचा आहे, त्याच्यापेक्षा हा कर्तृत्ववान आहे, हा शिवसेनेचा निवडून येणारा हुकमाचा एक्का आहे. अशा स्वरूपाची भावना आपली असायला पाहिजे. कारण आपल्याला दुसऱ्यांना हरवण्यापेक्षा आपणच जे आहे आपला खड्डा खोदत असतो. आणि म्हणून आपल्याला दूरदृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून पुढे वाटचाल करायची आहे. युती, महायुती या सगळे जे आहेत हे वरिष्ठ एकनाथ शिंदे साहेबांचा निर्णय असेल. आपल्याला निवडणूक लढण्यासाठी पुऱ्या ताकदीनिशी संघटन वाढवलं पाहिजे. प्रत्येक घराघरामध्ये माय भगिनी, सैनिक, युवा सैनिक आपण तयार केला पाहिजे. असा घर राहता कामा नाही ज्या घरामध्ये शिवसैनिक नाही आहे. आणि म्हणून जिथे महिला आहेत त्या घरामध्ये तुम्ही पोहोचलं पाहिजे. प्रत्येक घरातली महिला ही शिवसैनिक असायला पाहिजे. त्यांचा जो रिझल्ट आहे या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे साहेब बोलले, माझ्या लाडक्या बहिणीने या महाराष्ट्रावरचा भगवा फडकवला. त्याच्या याच्यामुळं ती किती ताकद आहे याची आपण जाणीव आपल्याला सगळ्यांना आणि महाराष्ट्राला झालेला आहे. मी कल्याणचा मेळावा आहे, कल्याणच्या मेळाव्याला जायचं असल्यामुळं आपले जिल्हा प्रमुख पुढे गेले, त्याच्यानंतर उपजिल्हा प्रमुख गेलेला आहे. मलाही त्या मेळाव्याच्या ठिकाणी पोचायचं आहे. आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना इकडं आजच्या या मेळाव्यामध्ये आपण मोठ्या संख्येने कमी वेळेमध्ये उपस्थित राहिलं. पुढल्या वेळेला जे आहे मोठ्या संख्येने आपणच, कारण आपण कार्यकर्ते, आपणच आपल्या लोकांना सोबत घ्यायचा असतो. आपण सगळ्यांना मोठ्या संख्येने घेऊन एक मोठा मेळावा जो आहे तो घेऊ आणि सगळ्यांना त्या ठिकाणी पक्ष आणि पक्ष संघटनेबाबतचं मार्गदर्शन जे आहे.
येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका असो, पंचायत समितीच्या निवडणुका असो, नक्कीच या मुरबाड तालुक्यामध्ये जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील याची सर्वांना अपेक्षा आहे. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधूंचं देखील या ठिकाणी मी शब्द चिन्हाने स्वागत करतो. तसेच शंकरजी करडे, दिलीपजी पवार, मंगलजी डोंगरे, संजयजी बोरगे, विलासजी जाधव.
महायुतीचा निर्णय हे सर्वस्व पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आताचे, हा निर्णय एकनाथ शिंदे साहेबांचा आहे महायुतीचा. शिवसेनेची संघटना, पक्ष आणि पक्षाचं तालुक्यामधलं, जिल्ह्यातलं जे काय संघटन आहे ते आम्ही सर्व सैनिक मिळून जे आहे मेळाव्याच्या निमित्ताने आपलं मार्गदर्शन जे आहे ते सगळे कार्यकर्ते या ठिकाणी करत होते आणि अनेक वर्ष निवडणुका हे सगळ्याच कार्यकर्त्यांनी लढलेलं आहे. पक्षाच्या माध्यमातून जनहिताची कामं आणि राज्याच्या मुख्यमंत्री असताना आणि आताचे उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रातल्या शेवटच्या घटकासाठी, शेवटच्या माय भगिनीसाठी, युवकासाठी आणि सामान्य शेतकऱ्यासाठी जे घेतलेले जे निर्णय आहेत ते कार्यकर्त्यांनी घराघरामध्ये नेऊन मीडियाच्या माध्यमातून ते सांगावा आणि त्यांचं जे काय कार्य आणि कर्तृत्व जे आहे तेवढं जरी सांगितलं तरी ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका जिंकण्यासाठी शिवसेनेला कुठली अडचण येईल असं मला वाटतं.
आपल्या पक्षाचे पालकमंत्री स्वतः आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. येणाऱ्या काळात पक्षामध्ये अजून काही कार्यकर्त्यांना बळ मिळण्याचं काम होईल का?
जरूर. शिवसेनेचे सगळे जे पदाधिकारी जे आहेत त्या पदाधिकाऱ्यांना जे काही अनेक वर्षापासून एकनाथजी शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून साठी विकासासाठी मोठ्या प्रमाणात मुरबाड तालुक्यासाठी सगळ्यात जास्त फंड्स, जास्त निधी मुरबाड तालुक्याला दिलेला आहे. पुढे सुद्धा मुरबाड तालुक्याला जे आहे विकासासाठी निधी ही कमी पडणार नाही, एवढं नियोजन जे आहे पालकमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्री मंत्र्यांच्या माध्यमातून मुरबाड तालुक्यासाठी नक्कीच होईल. नेहमी म्हणत असतात ते कधीच त्यांच्यावर झालेल्या आरोपांचं उत्तर देण्यासाठी रोज मीडियावर कधीच केले नाही, परंतु त्यांनी जे केलेलं काम आहे ते काम एकनाथ शेलार जे बोलले ते खरं आहे.